सिडकोच्या पुढाकाराने नवी मुंबई एज्युसिटी तयार होणार, अशी घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केली. पाहूया सविस्तर बातमी.
नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्युसिटी तयार करतोय. या एज्युसिटीमध्ये 10 ते 12 जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी मुंबईमध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले दोन MOU या ठिकाणी आपण केले आहेत.
31 मार्च 2026 पर्यंत भारतातील सर्वात मोठा नक्षलवाद समाप्त होणार, अशी घोषणा भारताचे गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी दिली.
मैं सबसे पहले एक बात इस सदन में जिम्मेदारी के साथ बताना चाहता हूं, 31 मार्च 2026 को इस देश से नक्सलवाद समाप्त. और मैं जो बोल रहा हूं।
आणि पुढील बातमी, CBSE बोर्डाचा सर्वात मोठा निर्णय. आता CBSE बोर्डाच्या विद्यार्थ्यांना 10वीची परीक्षा वर्षातून दोनदा द्यावी लागणार आहे. जे विद्यार्थी CBSE बोर्डामध्ये शिकत आहेत त्यांना वर्षातून दोनदा परीक्षा द्यावी लागणार आहे आणि या परीक्षा फेब्रुवारी आणि मे महिन्यात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये मध्यमवर्गीयांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला आहे की 300 युनिटपर्यंत वीज वापरांना मिळणार मोफत वीज. बघूया ही सविस्तर बातमी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 300 युनिटपर्यंत वीज वापरणारे जे आमचे मध्यमवर्गीय आणि गरीब लोक आहेत, या सगळ्यांना प्रधानमंत्री ही जी सूर्यघर मोफत बिजली योजना आहे, त्या योजनेला महाराष्ट्र सरकारच्या योजनेची जोड देऊन संपूर्ण 300 युनिटपर्यंत जे वीज वापरतात त्यांना सोलरच्या अंतर्गत आणायचं आणि त्यांना वीज मोफत करायची, त्यांना एक पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारची योजना आता आपण या महाराष्ट्रामध्ये राबवतो आहोत.